नमस्कार, मी विजय गुंजाळ, वैष्णवी मेड सर्व्हिसमध्ये आपले स्वागत आहे. आमच्या येथे 5 तास, 8 तास, 10 तास, पार्ट टाईम, फुल टाईम गरजू महिलांना घरकाम, बाळ सांभाळणे, पेशंट सांभाळण्याची कामे मिळतील. तसेच 24 तास राहून कोणाला पुण्यामध्ये काम हवे असेल तर अशा महिलांनासुद्धा घरकाम, बाळ सांभाळणे, पेशंट सांभाळण्याची कामे मिळतील. पुढील संभाषण ऐका. औंधमध्ये घरकामासाठी 24 तास राहून काम करणारी बाई पाहिजे.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
हां, वैष्णवी?
हां. हो, हो, बोला ना.
हां, हां. तिने तुमचा नंबर शेअर केला माझ्या बरोबर. तर मला actually full day maid I was looking at.
म्हणजे फुल डे किती तास हवी आहे? 10 तास, 24 तास?
10 तास म्हणजे सकाळी 8:45 ते 5:45 अशी.
ठीक आहे मॅडम, भेटेल तसे. काय काम असेल?
काय काम पेक्षा मला काही दोन चार गोष्टी आहेत की कुठलंही काम दिलं तरी करायला तयार असलेली पाहिजे. स्वभाव एकदम मऊ पाहिजे आणि टिकणारी, म्हणजे काय कुणातरी शिकवायचं, मग परत एक महिन्यानी 2 महिन्यांनी ते जाणार किंवा 15 दिवसांनी जाणार. त्याच्यात फार डोक्याला ताप आहे.
हम्म. नाही नाही, तसं नाही होत काय.
त्याच्यामुळे हां,
आम्ही चांगलीच बाई देतो बघून, पण बेबी सिटिंगसाठी हवी का घरकामासाठी हवी असं?
हां. नाही नाही, घरकामासाठी. माझी मुलं सगळी मोठी आहेत, म्हणजे 27 आणि 29 वर्षाची मुलं आहेत.
अच्छा.
हां.
ठीक आहे, मग घरकामासाठी भेटेल तशी.
हम्म.
आणि घरात किती मेंबर आहे? घर किती मोठं आहे तुमचं?
आमचा 3 बेडरूमचा फ्लॅट आहे औंधमध्ये.
मेंबर?
आम्ही चौघ जण आहोत.
औंधमध्ये हवी आहे तुम्हाला?
हो, औंधला.
ठीक आहे मॅडम, भेटेल. मी तुम्हाला रेट वगैरे पाठवते.
आणि माझ्याकडे दोन कुत्री आणि एक मांजर आहे.
त्यांचं काही नाही ना करायचं?
तसं नाही, त्यांचं काही करायचं नाही, त्यांना एक चालवायला माणूस येतो. पण मला म्हणायचंय की म्हणजे असं हे करायचंय का ते करायचंय, आता ते हळूहळू लळा लागतोच त्या कुत्र्यांचा.
अच्छा.
आधी जरी काही असलं सपोज आणि नाही म्हटलं तरी नंतर काही असेल तरी आपणच करतात, हे पण मी बघितलंय.
हं, हं, हं.
हां हां. कारण त्या मुली आहेत सगळ्या, ती कुत्री पण आणि मांजर पण, आणि सगळ्या एकदम प्रेमळ आहेत. हां.
अच्छा.
हम्म.
ठीक आहे मॅडम, बघते मी तशी कोण अवेलेबल आहे का आणि तुम्हाला तसं फोन करते.
काय साधारण काय रेट्स आहेत?
10 तासाचे 15,000 आहे.
हां, मी 15,000 देते, तिला स्वयंपाक पण करायला लागेल.
हो हो.
हां.
माझ्याकडे सध्या झाडून पुसूनला बाई आहे आणि इस्त्र्या आणि बाथरूमांना बाई आहे.
अच्छा.
माझ्याकडे डिशवॉशर पण आहे.
अच्छा.
पण कसं आहे की बाईला असं मला सांगायचंच नाहीये, कारण तिला मला अशा सवयीच लावायच्या नाहीये.
हं, हं.
त्या बायका आल्या नाही की तिला काम करायलाच लागतील हे.
नाही, बरोबर आहे. अच्छा.
म्हणजे तिला कुठल्याही कामाची तयारी पाहिजे. मी हे नाही करणार, ते नाही करणार, हे असं नाही, तसं नाही, असं नकोय मला बाई. मला बाई एकदम कष्टाळू आणि घरी प्रॉब्लेम्स नसलेली, नाहीतर सारखं ते डोक्यात घराचेच विषय आणि म्हणजे अशी म्हातारी वगैरे नको जी वरती वगैरे चढू शकेल. काही दे ग बे ग, कारण माझं आता वय आहे 53.
अच्छा.
हां. त्याच्यामुळे मला म्हणजे ह्या गोष्टी काय आहे, माझे काय काय अनुभव आहेत या बायकांबद्दल म्हणून मी सांगतेय की हे असं असलं की असं होतं करून.
हं, हं.
घरात प्रॉब्लेम्स असले ना की सारखे फोनवर असतात, नाहीतर मग म्हणजे सुट्ट्याच घेतात, नाहीतर मग सारखं असं चालतं. तब्येत स्वतःची चांगली पाहिजे, कारण नाहीतर आधी काही सांगत नाही, त्यानंतर असंच होतंय तसंच होतंय.
ठीक आहे मॅडम, बघते मी तशी कोण अवेलेबल आहे का आणि तुम्हाला तसं फोन करते.
हां, कारण म्हणजे आणि दुसरं म्हणजे तिचं काही गोंधळ झाला, सपोज तिने सुट्ट्या घेतल्या किंवा तिने अजून काही, म्हणजे तुम्ही कसं काय हे करता?
रिप्लेसमेंट देतो आम्ही.
पण मग तिला कोण शिकवणार? हॅलो.
घरकाम तर सगळ्यांना येतच असतं ना मॅडम.
नाही, तसं घरकाम नाहीये माझं.
हां.
माझं कसं आहे, बारक्या बारीक बारीक गोष्टी आहेत ज्या प्रत्येक घरात वेगळ्या असतात.
हं, हं, हं.
नुसतंच झाडून पुसून धुणं भांडी करायचंय, बाथरूम धुवायचेत, ह्याला काय शिकवायची गरज नाही. एकदा नुसतं दाखवून दिलं, सांगितलं की झालं.
हं, हं, हं.
पण माझं जे काम आहे हे घरात कुठे काय ठेवलेलं असतं आणि कसं बारीक बारीक अशा गोष्टी आहेत, म्हणजे त्या तिला कळल्या पाहिजेत. आणि जरा शिकलेली बिकलेली असेल, लिहिता वाचता येत असेल तर मग बेटर आहे.
ठीक आहे मॅडम, बघते मी पहिले कोण अवेलेबल आहे का, तसं मग तुम्हाला कॉल करून सांगते.
हां, म्हणजे माझं असं नुसतं ढोबळ ढोबळ काम नाहीये, माझं जरा डोक्याने करण्याचं काम आहे.
हो, नाही कळलं मला ते तसं.
हां हां.
तर मी बघून सांगते तुम्हाला.
हो चालेल. हां.
ठीक आहे. हो.
ओके.
हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपले आभार. तुम्हाला जर कामाची गरज असेल तर कमेंटमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करा.